आपला परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट येवला शहर पोलीस व निवडणूक फरारी पथकाने बेचाळीस लाखाची कॅश केली जप्त निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यवला शहर पोलीस व निवडणूक फरारी पथकाने एटीएम कॅश व्हॅनची तपासणी करत जवळपास बेचाळीस लाखाची कॅश हस्तगत केली आहे पोलीस पथकाला मिळालेल्या माहितीनुसार एटीएम कॅश यांची तपासणी केली असता एक्कावन्न लाखाची रक्कम असायला हवी होती मात्र त्यामध्ये एक्केचाळीस लाखाची रक्कम मिळून आली क्यू आर कोड व रिसिप्ट यात फरक आढळल्याने पोलिसांच्या भरारी पथकाने एक्केचाळीस लाखाची रक्कम ताब्यात घेतली असून दुसरीकडे एका व्यापाऱ्याचे दोन लाख रुपये देखील जप्त केले आहे तर या संदर्भात केवला शहर पोलीस अधिक तपास करीत आहे याबाबत अधिक माहिती दिली आहे पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी पथकाने काही छाप टाकला त्यामध्ये काही कॅश आपल्याला मिळाली आहे आणि मी काय कारवाई झाली असते नमस्कार मी पोलीस निरीक्षक निरेश प्रकाश महाजन यवला शहर पोलीस ठाणे मान्य पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने साहेब अपर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत माते साहेब श्री आदित्य मिरखिलकर साहेब त्याचप्रमाणे मनमाड उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बाजीराव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्या सूचनांप्रमाणे आमच्या भरारी पथकाने आज एक ए टी एम व्हॅन आम्ही चेक केली तर कॅश व्हॅनच्या क्यू आर कोडप्रमाणे त्यांच्याकडे एकावन्न लाखाची कॅश असायला हवी होती पण त्यांच्याकडे फक्त एक्केचाळीस लाख रुपयाची कॅश आम्हाला मिळून आली क्यू आर कोड रिसिप्ट आणि कॅश यात डिफरन्स आढळून आल्याने आम्ही जवळपास एक्केचाळीस लाख रुपये त्यांच्याकडून आज चीज करीत आहोत आणि ती रक्कम त्यांचं रुग्ण आम्ही आमच्या प्रोसिजर करून त्यांची कारवाई करीत आहोत आणखी एका व्यापार फ्लाईंग स्क्वॉडने त्याच ठिकाणी एका व्यापाऱ्याकडनं जवळपास दोन लाख रुपयापर्यंतची कॅश पकडलेली आहे त्याची कारवाई बी श्री ओ साहेब आणि त्यांचं पथक करत आहे तर व्यापाऱ्याकडे आढळलेली रक्कम संदर्भात विचारले असता व्यापाऱ्यांनी ही रक्कम शेतकऱ्यांना वाटण्यासाठी असल्याचे माहिती दिली आहे ब्युरो रिपोर्ट नाशिक पण वेल वार्ता न्यूज रुको ना काला विला स्टार्ट आम्ही जेव्हा आमचं पिंपळगावला आणि एवढ्या टोमॅटो आणि कांद्याची खरेदी विक्री चालते आम्ही आज जेव्हा बँकेत गेलो होतो पैसे काढण्यासाठी तिथं आम्ही विड्रॉल केल्यानंतर आम्हाला इलेक्शन कमिशनचे काही अधिकारी आणि पोलीस साहेबांनी विचार विचारणा केली की के याच्यात काय पैसे आमचे एक लाख अठ्ठ्याण्णव हजारच्या आसपास त्यांनी आमचे पैसे जमा करून घेतले त्यानंतर आम्ही जेव्हा शेतकऱ्यांचे आम्हाला त्रास होतोय तर तुम्ही पैसे कधी वाहणार पावती वाटायचे पैसे वाटायचे पण आमचाला आमच्या इथं येवल्यामध्ये येवला पोलीस स्टेशनला काही आमची रक्कम पण जमा झाली आहे आता तुम्ही सांगा आम्ही धंदा करायचा काय करायचं का बँकेतून जमा करून घेतले पण ते पैसे देतील तेव्हा देतील ते पैसे आमचेच आहे पण आम्हाला तो शेतकऱ्यांचा त्रास होतोय आहे त्याच्यासाठी काय करायचं आता शेतकरी फोन करताय तुम्ही पैसे कधी देणार पैसे कधी देणार आम्ही सांगितलं पोलीस स्टेशनला सांगतो तर पोलीस स्टेशन वाले म्हणतात आमचा काय संबंध शेतकऱ्यांसाठी आमचा काय संबंध